नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सूप, चिकन सूप. त्याच्यासाठी इथं मी पातेलं ठेवलं आहे गॅसवरती. त्याच्यामध्ये तेल ओतून घेते. तेल गरम झालंय, दालचिनीचा एक तुकडा टाकून घेते, एक तमालपत्र, एक हिरवी वेलची आणि तीन लवंगा आणि हा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता कांदा चांगला मी भाजून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेते. आता हे पण दोन मिनिटं मी परतून घेते. आता ह्याच्यामध्ये हळद, आता हे चिकन घेतलेलं आहे ते टाकून घेते. आणि मीठ. आता गॅस मोठा करते आणि ह्याला परतून घेते चांगलं.
आता याच्यावरती झाकण झाकते. आता पुन्हा एकदा परतून घेते. आता मी गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते ओतून घेते. आता मध्यम गॅस करून घेते आणि चांगलं शिजून देते. आता आपलं सूप तयार झालेलं आहे. छान असं झालेलं आहे सूप, अगदी मऊ असं चिकन शिजवून घेतलं मी. आता याच्यात कोथिंबीर टाकून घेते. अशा प्रकारे आपलं गरमागरम सूप तयार. आता ज्याच्यासाठी केलंय त्याला टेस्ट करायला लावूया. कसं झालंय?
मस्त, एक नंबर.
आता त्याला तर आवडलं, तुम्हाला पण आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.